हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत आपल्या बाप्पाच्या आवडीचे मोदक. तर हे मोदक मी जरा माझ्या पद्धतीने माझं डोकं लावून केलं आहे. तर पहिले कढईमध्ये मी तूप टाकलं, नंतर पाणी टाकलं आणि पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकली, थोडीशीच टाकली, जास्त नाही. आणि त्याच्यानंतर पाण्यामध्ये साखर टाकल्याच्या नंतर थोडीशी वेलची पूड टाकली आणि मग रवा टाकला आणि रवा थोडा शिजू दिला आणि मग दहा मिनटं जरा झाकण लावून ठेवलं साईडला. तोपर्यंत मी मिक्सर जारमध्ये bourbonची बिस्किटं त्याची पावडर करून घेतली आणि त्याच्यानंतर त्याच्यात थोडंसं तूप टाकलं आणि दूध टाकून मळून घेतलं. ते तर पिठाचा गोळा कसा करतो आपण, कणिक कसं मळतो तसं मळून घेतलं. याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हते तर मी नाही टाकले. आणि नंतर मग मी ते रवा एका बाउलमध्ये काढून घेतला, त्याचं पण मी छान पीठ मळून घेतलं, असं छान गरम गरमच होतं ते. नंतर मी हे मोदक करायला घेतले. मी हे पहिल्यांदाच करत करते, कारण की याच्या आधी मी कधी केलं पण नव्हतं, काही नाही. आणि हाताने तर शक्यच नाही, तर साच्याने पण मी कधी केलं नव्हतं. पण मी ते केलंच, पहिल्यांदाच केलं आणि छान झाले मोदक ते. अनुभव पण चांगला आला मला जरा. आणि साच्या साच्यामध्ये करत होती ना, तरी पण मला कळत नव्हते हे कुठून खोलायचं काय वगैरे, मी जरा कन्फ्यूजच झाले होते. एक दोन मोदक केले तरी पण मी कन्फ्यूज झाले होते. त्याच्यानंतर मी सगळे मोदक करून घेतले आणि खूप छान असे मोदक झाले आणि टेस्टी पण झालेत. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. चला बाय.